तर प्रेक्षकांनो, अर्जुन खूप वैतागलेला असतो. तो म्हणत असतो सायलीला, मी आता चैतन्याचा विचारच करणार नाही, तो काय लहान आहे का त्याचा विचार करायला, त्याचे त्याचे डिसिजन तो घेऊ शकतो आणि त्याने तो डिसिजन घेतलाय, वाढा मला आणखीन वाढा. आता तो असं राग राग जेवण करतोय आणि सायलीला त्याची अवस्था कळतीये. तो जेवताना सुद्धा बडबडत असतो. कितीतरी एम्प्लॉईज जॉब सोडून निघून जातात कारण त्यांना नवीन ऑपॉर्च्युनिटी असते ना. चैतन्याला चांगला जॉब मिळो न मिळो पण माझ्यापेक्षाही चांगला माणूस त्याला नक्कीच मिळाला असेल, असा तो सतत जेवताना बडबडत असतो आणि त्रागा करून घेत असतो. सायली विचार करत असते, सर तुम्ही किती दुखावला आहात हे मला कळतंय. सायली विचार करते आता चैतन्याच्या घरी जाऊन त्याच्याशी बोलून बघावं आणि ती म्हणते सर मी आलेच हं. पण आता अर्जुनच्या डोळ्यात सायली गेल्यानंतर जरा पाणी आलंय जेवता जेवता. सायली त्या पिऊन दादांना सांगते की मी आत्ता आले हं, सरांकडे प्लीज लक्ष ठेवा, ते जेवतायत की नाही नीट बघा. इकडे चैतन्य घरी येऊन बसलेला असतो. साक्षी त्याला म्हणत असते, काय रे चैतन्य, तू एवढ्या लवकर कसं काय आलास? काय बोलते मी चैतन्य तुझ्याशी, तू बोल ना. ओ प्लीज, तू इतका शांत का बसलायस, काय झालं सांगशील का मला? तू तिकडे गेल्यावर अर्जुन बोलला ना तुझ्याशी नीट, तुमच्या दोघांमध्ये पॅचअप झालं ना? खरं तर हिला भीती वाटत असते की यांचा पॅचअप होऊ नये म्हणून मुद्दाम त्याला प्रश्न विचारतीये, पण चैतन्य काही बोलेना तिच्याशी, त्यामुळे तिला जरा टेन्शन आलंय. इकडे कल्पनाताई सगळ्यांना जेवायला वाढत असतात. आता पूर्णाजी म्हणतात तू पण बस ना कल्पना. कल्पनाताई म्हणतात नाही तुम्ही बसा पूर्णाई, मी नंतर बसते. पूर्णाजी म्हणतात तुझी सून कुठे गेली, नेहमीसारखी वाढायला नाही आली आज. लगेच अस्मिता म्हणते गेली असेल नवऱ्याच्या मागे मागे, अर्जुन खूप दिवसांनी ऑफिसला गेलाय ना, मग तिचा पाय कसं काय घरात टिकेल, गेली त्याच्या मागे मागे. आता कल्पनाताई म्हणतात अगं अस्मिता, नवऱ्याचा डब्बा घेऊन जायला त्याच्या मागे मागे जाणं नाही म्हणत हं. अहो पूर्णाई, अर्जुन आज डब्बा न घेताच गेला म्हणून सायली त्याचा डब्बा घेऊन गेलीये. पूर्णाजी म्हणतात का डब्बा द्यायला दुसरं कोणी नव्हतं का घरामध्ये? काहीतरी निमित्त काढून आपलं जायचं भेटायला नवऱ्याला. आत्ता तर चार दिवस भटकून आलेत ना, आता पुन्हा कशाला? तेव्हा कल्पनाताई म्हणतात अहो तसं नाही पूर्णाई, दुसरं कोणी डब्बा दिला ना तर अर्जुन दुर्लक्ष करतो, त्याच्या ता कामापुढे तो तहानभूक विसरतो ना, आपल्याला तर माहितीच आहे. पूर्णाजी म्हणतात अगं तो कोणामुळे तहानभूक विसरलाय ना ते मला कळतंय, आता तुझ्या सुनेचे लाड बंद कर आणि घरात लक्ष दे म्हणा तिला. अस्मिता लगेच म्हणते अगं पूर्णाजी, घरात लक्ष दिलं की घरातली कामं करावं लागतील ना, ती तर टाळायची असतात तिला, म्हणून तर सासू इथे काम करते आणि सून गावभर हुंडारतीये आणि ही स्वतःचं घर सोडून इथे बसलीये ते हिला चालतं. <laughs> जणू काही ही फार कामं करते घरामध्ये बिचारी. असो, बसल्या बसल्या टोमणे मारत बसते. कल्पना ते म्हणतात अस्मिता, सायली सगळा स्वयंपाक करून गेली हं, मी ना फक्त तुम्हाला जेवायला वाढतीये आणि अगं तुला एवढी काळजी असेल ना तर तू पण मदत कर. पण पूर्णाजी एक शब्द खाली जाऊ देत नाही कल्पनाताईंचा. त्या म्हणतात तू विषय नको बदलूस हं कल्पना, तुझी सून इतक्या वेळची गेली आहे तर एव्हाना परत यायला हवी होती ना, कुठे आली आहे? जरा तिच्याही चुका बघायला शिक. अगं कल्पना, प्रेम असावं पण आंधळं नसावं. इकडे सायली चैतन्याच्या घरी पोहोचलीये. ती मनातल्या मनात विचार करतेय चैतन्य सरांची बाजूही समजून घ्यायला हवी. साक्षी शिकरेने विलासचा खून केलाय हे मात्र नक्की, पण तिचं जर चैतन्य सरांवर प्रेम असेल खरंच तर दोघांचीही बाजू समजून घ्यायला हवी. आता इकडे चैतन्याने साक्षीला सांगितलंय की मी रेझिग्नेशन देऊन आलोय, मला अर्जुनशी कुठलाच संबंध ठेवायचा नाहीये. साक्षी विचार करते, अरे वा, चांगलंच प्रकरण चिघळलेलं दिसतंय. आणि तेवढ्यात सायली दरवाजा वाजवते आणि ही साक्षीच नेमका दरवाजा उघडते आणि म्हणते, तू इथे? सायली विचार करते मनामध्ये, अरे बापरे, ही चैतन्य सरांसोबतच राहते की काय? सायली तिला म्हणते, मला चैतन्य सरांशी बोलायचं आहे, चैतन्य सरांना आवाज दे. मग आता चैतन्य म्हणतो, सायली तुला इथे यायची काहीच गरज नव्हती, तू इथे येऊन तुझा वेळ वाया घालवतीयस, दुसरं काही नाही. सायली म्हणत असते, अहो सर मला पाच मिनिटं तरी बोल द्या ना बोलायला. चैतन्य म्हणतो, अगं तू पाच मिनिटात असं काय बोलणार आहेस जे अर्जुन मला बोलला नाहीये, परत परत तेच बोलायचं नाहीये, प्लीज मला हे सगळं ऐकून घेण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये, मी चुकतोय, साक्षी कशी वाईट आहे, मला हे सगळं ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये, तुमची मतं तुम्ही दोघं जण तुमच्याकडेच ठेवा. सायली म्हणते, असं असं टोकाचं बोलून काय कोणाचं भलं होणार आहे सर? चैतन्य म्हणतो, तुमचे वाक्य ऐकून माझं कुठलंच भलं होणार नाहीये, त्यामुळे सायली तू इथून जाऊ शकतेस. चैतन्याने अगदी रूडली सायलीचा इन्सल्ट केलाय आणि निघून गेलाय. आणि आता ही साक्षी सायलीकडे काहीशी अशी बघतीये. सायली विचार करते आणि तिथून निघून जाते. म्हणजे तिला आता साक्षी शिखरेचे तेवर पाहिल्यानंतर जास्ती विश्वास बसलाय की ती नाटकं करतीये म्हणून. अर्जुन त्याच्या घरी पण वैतागलाय. खरं तर त्याचं सगळं काही चैतन्यावर डिपेंड होतं ना काम. चैतन्य बारीकातलं बारीक काम बघायचा, अर्जुनला काही बघायचं कामच पडायचं नाही. तर आता रात्री सायली येते त्याच्यासाठी कॉफी घेऊन आणि म्हणते, सर मी चैतन्य सरांकडे गेले होते. अर्जुन म्हणतो, का, कशासाठी? सर मला वाटलं त्यांची बाजू पण समजून घ्यायला हवी ना, पण मी तिथे त्या साक्षी शिखरेला पाहिलं. सर मला तिथे पोहोचेपर्यंत असं वाटत होतं की त्या दोघांचं नातं कदाचित खरं असू शकतं, पण त्या साक्षीला बघितल्यानंतर मला असं वाटलं की ही मुलगी कधीच खरी असू शकत नाही. ही मुलगी विलासचा खून करून निरपराध मधुभाऊंना अडकवू शकते, ती चैतन्य सरांसाठी योग्य असू शकत नाही. अर्जुन चिडतो सायलीवर आणि म्हणतो, तुम्हाला कोणी सांगितलं होतं हा अतिशहाणपणा करायला? त्या चैतन्याने तुमचा इन्सल्टच केला असणार आहे तिथे गेल्यावर. सायली म्हणते, त्यांनी माझं काहीच ऐकून घेतलं नाहीये. अर्जुन म्हणतो, अरे तो घेणार पण नाहीये तुमचं काही ऐकून, जोपर्यंत तो त्या साक्षी शिखरेच्या इन्फ्लुएन्स खाली आहे ना तोपर्यंत तो असाच मूर्खपणा करणार आहे. सायली म्हणते, सर आपण असंच नाही ना चालू देऊ शकत. अर्जुन म्हणतो, का, मला काही फरक पडत नाहीये तो नसला तर, माझं काम आणि माझं लाईफ असंच सुरू राहणार आहे, मी त्याच्यामुळे डिस्टर्ब होणार नाहीये, जग कोणासाठी कधीच थांबत नसतं. हे वाक्य अर्जुन खूप मोलाचे बोलला. मग सायली म्हणते, बरं सर जाऊ द्या तो विषय, मला फक्त मी चैतन्य सरांच्या घरी गेले एवढंच तुम्हाला सांगायचं होतं, तुम्ही आता पटकन दूध पिऊन घ्या बरं, मी तुमच्यासाठी खायला आणते. आता अर्जुन अजून चिडतो आणि म्हणतो, तुम्ही ना सगळ्यात आधी मला लहान मुलांसारखं ट्रीट करणं बंद करा, मी काही शाळेत नाहीये, माझं भांडण झालंय आणि मी गाल फुगवून बसलोय, माझा मित्र माझ्याशी बोलत नाही म्हणून तुम्ही ना तुमच्या डोक्यातले सगळे गैरसमज काढून घ्या, मला माझं काम करू द्या प्लीज. आता अर्जुन सायलीशी काहीच बोलत नाही आणि त्याचं काम करतोय. पण पहाटे उठल्यानंतर पण तो खूप वैतागलाय, कारण त्याच्या ऑफिसमधनं पिऊनचा फोन येतो आणि ते म्हणतात, सर प्रिंटर बंद झालंय.
काय करू, माझ्याकडे नंबर नाही आहे, सगळं काही चैतन्य सर हँडल करतात ना. अर्जुन चिडचिड करत असतो, अरे तर मग दुसरं कोणी अपॉइंट करा, तुम्हाला साधी छोटी छोटी कामं करता येत नाही आहे का? एखादा माणूस गेला तर काय माझं ऑफिस थांबणार आहे का? मग तो तिथे सूरज नावाचा एक माणूस असतो, त्याचा एम्प्लॉई, त्याला सांगतो लवकरात लवकर प्रिंटर ठीक कर, आजच्या आज मला सगळी कामं व्यवस्थित झालेली पाहिजे, नाहीतर नवीन असिस्टंटसाठी इंटरव्ह्यू अपॉइंट करा. आता तो तनतन करत तिथून निघून गेलाय. कल्पनाताईंशी तो बोलला पण नाही. कल्पनाताई काळजी करतात, अगं बाई सायली किती कामं आहेत अर्जुनला, काही टेन्शन आहे का गं? थांब मी चैतन्याशी बोलते, मी काय तुझ्याशी बोलते, तुला तरी काय माहिती असणार आहे. सायली विचार करते, बापरे आईंना हे सगळं कळायला नको, त्या काळजी करतील. मग सायली म्हणते, अहो आई काय आहे ना, आम्ही चार दिवस इथे नव्हतो ना, त्यामुळे जरा कामाचा लोड वाढलाय, बाकी काही नाही. कल्पनाताई म्हणतात बरं बरं, पण सायली बाई जरा लक्ष दे हं अर्जुनकडे. आता कल्पनाताई निघून गेलाय, पण सायली विचार करतीये आता काय करावं, अर्जुन सर मनातल्या गोष्टी काही बोलणार नाही आणि चैतन्य सरांची उणीव त्यांना जागोजागी ऑफिसमध्ये भासणार आहे, पण आता हे सगळं कसं थांबवावं, काय करावं, सायलीला काही सुचेना. आता या <laughs> म्हणजे सायली स्वयंपाक करते आणि या भाजी निसत असतात कल्पनाताई. सायली विचारच करत असते की असं नेहमी नेहमी डब्बा द्यायचं कारण पुरेसं ठरणार नाहीये, काय कारण काढू आणि अर्जुन सरांना जाऊन बघू. म्हणजे तिला काळजी वाटते अर्जुनची. मग ती थोडीशी डोकं लावते आणि म्हणते, अगं बाई आई आपल्या भाज्या फ्रीजमधल्या संपल्या, टोमॅटो पण संपलाय, आणि मग याद्या करायला घेते भाजी आणायसाठी. विमल म्हणते, अहो सायलीताई आहेत ना भाज्या घरात. सायली म्हणते, अहो हो विमलताई, पण खिमा करायचा आहे ना, मग त्यासाठी तेवढ्या भाज्या पुरेशा ठरणार नाहीये. आता कल्पनाताई म्हणतात, अगं बाई पण उन्हाची जाऊ नकोस हं भाजी आणायला, संध्याकाळी जा. सायली म्हणते, अहो आई आत्ता गेले ना तर मोठ्या मार्केटमध्ये ताज्या भाज्या मिळतील. अस्मिता या दोघींचं बोलणं ऐकतीये तिथे उभं राहून. सायली म्हणते, आई सगळं जेवण तयार आहे, भाजी फोडणी घातली की मी निघते. कल्पनाताई म्हणतात, ते सगळं राहू दे, तुला जायचं असेल तर लगेच जा, भाजी मी टाकेन हं, पूर्णाई जेवायला बसायच्या आधीच मी गरम भाजी टाकेल. नाही तुझा जीव वर खाली का होतोय ते कळतंय मला, मोठ्या मार्केटमधनं तू कुठे जाणार आहेस ना ते मला कळलंय. <laughs> आणि आता विमलही हसायला लागते, कल्पनाताई खूप हुशार आहेत हं. <laughs> सायली म्हणते, हो आई मी निघते हं. आता कल्पनाताई म्हणतात, अगं तुझी भाज्यांची यादी तर घेऊन जा. मग सायली पटकन यादी घेते आणि निघून जाते. अस्मिता विचार करते, आता कुर्मा तर होणारच, कोणाचा ते बघा, सॉरी हं, कुर्मा का काही करणार असते सायली. तर आता अर्जुन असिस्टंटसाठी इंटरव्ह्यू घेतोय, पण त्याला एक पण असिस्टंट पटेना, तो सगळ्यांना हकलून लावतोय आणि खूप चिडचिड करतोय. त्यामुळे त्याच्या ऑफिसमधलं वातावरण खूपच गंभीर झालंय. प्रत्येकाला असं वाटतंय की आपली नोकरी जाते की काय. सायली आता हे सगळं तिथे जाऊन बघते आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. तर पुढे आपण पाहणार आहोत, सायली अर्जुनला म्हणते की मी तुमची असिस्टंट होऊ का? अर्जुन म्हणतो, तुम्हाला घरात ऑलरेडी एवढी कामं आहेत, कशी जमेल तुम्हाला ही कामं?
तर सायली म्हणते मी आत्ता पण घरी स्वयंपाक करून आली आहे. मग अर्जुनने तिला असिस्टंट म्हणून ठेवून घेतलंय ऑफिसमध्ये. प्रेक्षकांनो, पूर्णा आजी आणि अस्मिताला सहन हो न हो, पण अर्जुन आणि सायलीमधलं प्रेम नक्कीच बहरणार आहे. काय वाटतं तुम्हाला? या निमित्ताने दोघं जवळ येतील ना आणि अर्जुनही थोडंसं शांत राहील? मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.